कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक तीन असतो. मुलांक तीन असलेल्यांना हा आठवडा सामान्य राहील. ह्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या ज्ञानाबद्दल अहंकार वाटेल, पण यातून तुम्ही तुमच्यासाठी अडचणी उभ्या कराल. याची भरपाई तुम्हाला दीर्घकाळाबद्दल करावी लागेल. पैशांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्य राहील. ह्या आठवड्यात पैशांची गुंतवणूक करताना फार विचार करावा लागणार आहे. प्रकृतीच्या बाबतीत तुम्हाला सतर्क राहावे लागेल. कौटुंबिक बाबतीत वेळ सामान्य राहील. जोडीदारासोबतचे संबंध प्रेमाचे असतील. हा आठवडा जरी लाभाचा असला तरी हे लाभ तुम्हाला इतरांकडून मिळणार नाही. मुलांक तीन असलेल्यांना नशिबाची साथ राहील. तुम्ही विचार केलेली सर्व कामे ह्या आठवड्यात पूर्ण होतील. ह्या आठवड्यात तुमच्या नावाची ख्याती होईल. ह्या आठवड्यात तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होतील. ह्या आठवड्यात तुम्हाला एखाद्या कौटुंबिक समारंभात भाग घेण्याची संधी मिळेल. येथ दीर्घकाळानंतर नातेवाईक भेटतील. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचे नवे मार्ग खुले होतील. तसेच विद्यार्थी ह्या आठवड्यात उच्च शिक्षणासाठी अर्ज करू शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत हा आठवडा चांगला व्यतीत होईल, पण तुम्हाला रागावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. ह्या आठवड्यात पैशांची आवक होईल.